महाराष्ट्रातील जनसामान्यांचा बुलंद आवाज असणाऱ्या Lokrajya News One चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, Lokrajya News One मध्ये आपलं स्वागत. मी दत्ता घाडगे. मी सध्या आहे बोरगाव येथे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पी ओ पीच्या गणपती मूर्तीवरती बंदी असताना सातारा जिल्ह्यात मात्र पी ओ पीच्या मूर्तीवरती बंदी नाही. शेखर सिंग कलेक्टर असताना त्यांनी बंदी घातली होती, दंडही वसूल केला होता, पण त्यानंतर त्यांच्या आदेशाला केराची टोपली दिली आणि प्लॅस्टर ऑफ पेरिसच्या ज्या मूर्ती आहेत त्या रेग्युलर चालू झाल्या. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत अ, कुंभार समाजाचे जिल्हाध्यक्ष मारुती कुंभार साहेब. कुंभार साहेब, काय सांगाल, पी ओ पीवर बंदी आहे हे असताना आज सातारा जिल्ह्यामध्ये मात्र बंदी नाही. महाराष्ट्रात पूर्णपणे पी ओ पीवर बंदी आहे, पण सातारा जिल्ह्यामध्ये बंदी नाही. काय नक्की काय विषय आहे यामध्ये?
यात आता असं झालंय की न्यायव्यवस्थेनं पी ओ पी बंदी केलेली आहे, राज्य सरकारनं केलेली आहे आणि केंद्र सरकारची बंदी आहे. ही बंदी असताना आमच्याकडं अ, म, पर्यावरण वातावरणीय बदलचे पत्र पोचले, आम्ही ते जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केले. त्याच्यामार्फत शेखर सिंह साहेबांनी जिल्हा जिल्ह्यात पी ओ पी बंदी केली. मला वाटतं तीस दोन हजार बावीस सप्टेंबर तीस सप्टेंबर दोन हजार बावीसपासून पूर्ण सातारा जिल्ह्यात पी ओ पी बंदी आहे. ही असताना सुद्धा राजरोजपणे आज अखेर महाराष्ट्र सातारा जिल्ह्यात पी ओ पीच्या मूर्ती बनवण्याचं काम जोरजोरात चालू आहे. मग माझा सातारच्या पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी साहेब आणि प्रदूषण बोर्ड यांना एक सवाल आहे की राज्य सरकार, केंद्र सरकार हे तुम्हाला वारंवार सांगतंय की पर्यावरणपूरक उत्सव साजरे करावेत, तर ह्यासाठी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी पर्यावरण उत्सव साजरे करण्यासाठी आज अखेर कोणतं पाऊल उचललं, हा कुंभार समाजाचा आमचा पालकमंत्र्यांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना सवाल आहे. तर ह्याचं उत्तर पालकमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी पी ओ पी बंदी करून आम्हाला हे उत्तर द्यावं.
बनवतो त्या मूर्त्या विकल्याशिवाय तरी आम्हाला बँकेचं लोन आम्ही भरू शकत नाही. पण आता अशी स्थिती झाली की माझ्या शेजारी किंवा माझ्या आसपास पूर्णतः पी ओ पीचाच माल आहे. मग मी शाडू माती करून मला त्याचा आत्ता माझ्या घरी या आणि बघा की ढीग लावला मी मागच्या वर्षीच्या शाडूच्या गणपतींचा, त्याला व्हॅल्यूच नाही. मग बँकांची नोटीस येतात. मागच्या वर्षी आली, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी ते दावलं, त्याच्यावर त्यांनी काही ठोस पाऊल उचललं नाही. आज मला जप्तीचं नोटीस आलेलं आहे. तर आता आम्ही काय कोणाकडे जायचं हा विषय होतोय ना.
पालकमंत्र्यांना त्याचा सवाल विचार.
पालकमंत्र्यांनी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी मला त्याचं काहीतरी दिलं पाहिजे. एकतर बंद करा म्हणजे बंद झालंच पाहिजे, त्याशिवाय आम्ही ही भरूच शकत नाही. कुठनं भरणार आहे? आज पाच सात माणसं घरात, मी एकटा कमावणार, काय कुठं जाणार आहे मी कमवाय, असं आहे ना.
अजून काही कुंभार समाजाचे बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय दा- दादा, नक्की काय सातारा जिल्ह्याचा काय विषय आहे नक्की गणेश मूर्तीचा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या?
आम्ही कुंभार समाज आमचा बलुतेदार पद्धतीने आम्ही उपजीविका करत असतोय. आमचा हा वा पारंपरिक व्यवसाय आहे, याच्यावर आमचं घर प्रपंच वगैरे चालत असते. तर हे जवळजवळ दोन हजार वीस सालापासून पी ओ पी बंदीचा जे निर्णय शासना न्याय न्यायालयाच्या हायकोर्टाने दिला आहे, नागपूर खंडपीठाच्या मुंबईच्या हायकोर्टाने जे निर्णय दिलेला आहे पी ओ पी बंदीचा, ह्याचा कुठंच म्हणजे त्या साईडला खाली त्याचं प पालन करतायत लोक, पण आपल्या ह्या सातारा जिल्ह्यात जरा ते राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप असल्यामुळे या निर्णयाचं काय तर म्हणजे त्याची अंमलबजावणी होत नाही. आणि ती अंमलबजावणी जर झाली नाही तर आमचा हा समाज आहे ना असाच विखुरलेला दिसेल. कारण आमच्या ह्याच्यावर संपूर्ण चरितार्थ हा कुंभार मातीच्या ह्याच्यावर चालू आहे. लोकांना आम्ही एवढंच सांगतोय, आपण मातीच्या कुंभार म्हणून जन्माला आलोय कुंभार समाजाला, त्या कुंभार समाजाचं तुम्ही ही करू नका. पी ओ पी ही आपली ही नाही, माती नाही, माती ही गोरोबा काकांनी दिलेली माती कोणती आहे त्याचाच तुम्ही ही करून उपयोग करून आपला कुंभार समाजाचा उप उदरनिर्वाह करा, एवढंच मी सांगतो.
दिवसाच्या आत जर सातारा जिल्ह्यातनं पीओपी हद्दपार नाही केलं तर आम्ही सर्व कुंभार समाज बांधव माती मूर्तिकार जिल्हाधिकारी कार्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आमरण उपोषण करू. पंधरा दिवसाच्या आत तुम्ही हे काय असेल तो निर्णय आम्हाला द्यावा.
तर हे होते कुंभार समाजाचे जिल्हाध्यक्ष मारुती कुंभार साहेब. त्यांनी सांगितलंय की ज्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आहेत त्या पूर्णपणे बंद होणं गरजेचं आहे. आम्ही जो कुंभार समाज आहे त्याची उपजीविका पूर्णपणे मातीच्या मूर्तीवरती आहे आणि अशा गोष्टी असताना तुम्ही जर इतर ठिकाणी प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर बंदी आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये बंदी नाही, ह्या जर गोष्टी अशा होत असतील तर आम्ही आमरण उपोषण करणार आहे. पंधरा दिवसाचा अवधी त्यांनी सातारा जिल्ह्याचे कलेक्टर आणि पालकमंत्री यांना दिलेला आहे. काही तो निर्णय त्यांनी घ्यावा, आदेश लागू करावा, अन्यथा कुंभार समाजाचं अध्यक्ष यांनी जे सांगितलंय की आम्ही पंधरा दिवसानंतर कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण करणार आहोत. दत्ता गाडगे, Lokrajya News, Borgaon.